भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनावर प्रतिक्रिया देताना सरकारने त्यांना न्याय दिला जाईल असे स्पष्ट केले. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजासाठी महत्त्वाचे निर्णय घेतल्याचे सांगितले. पुढील पाच वर्षात वीज दर कमी करण्याचा सरकारचा मानस असून कमी वीज वापरणाऱ्यांना दिलासा देण्यात येईल असेही त्यांनी जाहीर केले. महायुतीतील निर्णय समन्वयाने होण्याची गरज आहे असे मत व्यक्त करताना त्यांनी विरोधकांच्या टीकेलाही उत्तर दिले. ओबीसी आरक्षणाबाबत निवडणुका लवकरच होतील असा, असा टोला त्यांनी विजय वडेट्टीवारांना लगावला.
विरोधात आंदोलन आहे, राज्यभर आंदोलन करतात वेगवेगळे नेते.
हे महायुतीमध्ये आम्ही सर्वांनीच जनतेचा विश्वास संपादन केला आहे आणि जनतेचा विश्वास जेव्हा आमच्यावर जनतेने टाकला तेव्हा अजूनही महाविकास आघाडी या पराभवातून बाहेर निघत नाही. आणि महाविकास आघाडीचे नेते शरद पवारजी, सुप्रिया सुळे आणि सर्वांनीच, म्हणजे एक राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार म्हणतात की ईव्हीएमचा दोष नाही आहे आणि दुसरीकडे काँग्रेस म्हणताय की ईव्हीएमवर खापर फोडताय. मला वाटतं हा नरेटिव्ह तयार करण्याचा भाग आहे. म्हणजे जे काही पत गेली आहे विधानसभा निवडणुकीत, जी काही त्यांची नामुष्की झाली आहे, ही नामुष्की पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या वेळी येऊ नये. म्हणजे हारले ते निवडणुकीत पराभव झाले की ईव्हीएम चुकीची आहे, या पद्धतीचा एक नरेटिव्ह, नवीन नरेटिव्ह या महाराष्ट्रात तयार करण्याचा प्रयत्न काँग्रेस पार्टी करताय. पण खरं तर आज मारामारी सुरू आहे काँग्रेसमध्ये. काँग्रेसची मारामारी, अंतर्गत लाठाळ्या आणि काँग्रेसवर जनतेचा गेलेला विश्वास, तो विश्वास जो गेलाय तो काही परत मिळणार नाही. त्यामुळे ईव्हीएमवर फार आंदोलन करून जनता काही ते आंदोलन आता ऐकत नाही, जनता ते आंदोलनाला दखल घेत नाही. तेच नेते उभे राहतात, तेच नेते फोटो काढतात. आता ईव्हीएमचं जे आंदोलन आहे हे फोटो काढण्यापुरतं राहिलेलं आहे.
एस टीची भाडेवाढ करताना परि
उलट मी तुम्हाला सांगतो की जे लोक कमी वीज वापरतात त्यांना दिलासा मिळाला आहे आणि पुढच्या पाच वर्षामध्ये माननीय देवेंद्रजींनी, आमच्या सरकारने हे ठरवलं आहे की यानंतरचे जे टेरिफ पिटिशन असतील किंवा टेरिफबद्दल जी काही दरवाढीबद्दल प्रस्ताव असेल तो मायनस असेल, म्हणजे कमी विजे कमी रेटचा असेल. कारण सौर ऊर्जेवर जेव्हा वीज तयार होते आहे, दोन रुपये वीस पैशात, दोन रुपये चाळीस पैशात वीज तयार होणार आहे. विजेची मागणी सौर ऊर्जेवर पूर्ण होणार आहे. त्यामुळे पुढचा काळ हा विजेचे रेट कमी करण्याचा काळ असणार आहे, विजेचे रेट वाढवण्याचा काळ नसणार आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की विरोधकांनी टीकेकरता टीका केली आहे. काही दरवाढीचे प्रस्ताव हे मोठ्या ग्राहकाकरता, जे ग्राहक अजूनही जास्त वीज वापरतात, अपेक्षेपेक्षा जास्त वापरतात, पण काही दरवाढ जी आहे ती कमी करण्यात आली आहे, जे सर्वसाधारण मीडियम क्लास आणि कमी वीज वापरणाऱ्या ग्राहकाकरता आहे, त्यांची वीज कमी करण्याचा निर्णय घेतला आहे.
छगन भुजबळ
नाही, मला असं वाटतं जरांगेंचं आंदोलन हे सामाजिक आंदोलन आहे. त्यांनी समाजाचं आंदोलन करण्यामध्ये किंवा त्यांना वाटतं की आमच्या सरकारने न्याय दिला पाहिजे, तर त्यांना आंदोलन करण्याची मुभा आहे. आमचं सरकार न्याय देत आहे. एवढं न्याय देणारं सरकार या महाराष्ट्रात कधीच आलं नाही. देवेंद्र फडणवीस सरकारने चौदा ते एकोणीस न्याय दिला आणि आता माननीय देवेंद्रजींनी मराठा समाजाकरता ज्या विविध बाबी केल्या आहेत तर जरांगेचं समाधान होईल. समाधान होत नसेल तर आमचा काही पर्याय नाही. पण मराठा समाजाकरता ज्या पद्धतीने माननीय देवेंद्रजींनी ज्या पद्धतीने देवेंद्रजींनी मराठा समाजाकरता आमच्या सरकारने ज्या पद्धतीच्या सवलती आणि आरक्षणाबद्दलचे निर्णय घेतले आहे, ऐतिहासिक निर्णय घेतले आहे, अजूनही जर जरांगे पाटलाचं समाधान होत नसेल तर मग आता ते निर्णय घेतील त्याबद्दल मी काही बोलू शकणार नाही.